नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. aaplamann youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अठ्ठावीस मेला savarkarांची जयंती होती. होय, ते savarkar, स्वातंत्र्यवीर vinayakdamodarsavarkar. कुठल्याच मोठ्या मोठ्या पेपरमध्ये फार मोठे काही लेख छापून आले नाहीत, त्यांच्या जयंतीबद्दल काही फार मोठ्या मोठ्या बातम्या छापल्या नाहीत. बरं, वृत्तपत्रांचं सोडा, कुठल्या दूरदर्शनवर, कुठल्या चॅनलवर, वाहिन्यावर savarkarांची जयंती म्हणून कार्यक्रम झाले नाहीत. इतकंच काय, शासन पातळीवर सुद्धा, म्हणजे शाळामध्ये आता सुट्ट्या आहेत म्हणून ठीक आहे, परंतु शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, जे मेमध्ये चालू असणारे वेगळ्या वेगळ्या आस्थापना आहेत, म्हणजे दोन ऑक्टोबरला तर शासनाची सुट्टी असते, अशा बऱ्याच सुट्ट्या शासन देतं. पण अठ्ठावीस मेची vinayakdamodarsavarkar उर्फ स्वातंत्र्यवीर savarkarांच्या जयंतीबद्दल कसलाही उत्साह उत्साह आणि उत्सव शासनाकडूनही नाही आणि कुणाकडूनच नाही. एवढा भारताच्या स्वातंत्र्यासाठी पंचवीस पंचवीस वर्षाच्या दोन सजा ज्यांनी म्हणजे ज्यांच्यावर लादल्या गेल्या आणि एक मोठा साहित्यिक म्हणून, मोठा क्रांतिकारक म्हणून, मोठे कवी म्हणून, राजकारणी म्हणून कुठल्याच स्वरूपाचं त्यांच्या बाबतीमध्ये कुठेही कुणीही फार मोठे काही कार्यक्रम वगैरे अठ्ठावीस मेला साजरे झाले नाहीत. आणि विशेषतः जाणीवपूर्वक माफीवीर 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 हे नॅरेटिव्ह जे सेट करत चाललेले आहेत की दोन नॅरेटिव्ह स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीमध्ये आहेत, एक माफीवीर आणि महात्मा गांधीची हत्या. त्या दोन्ही गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत. गांधी हत्येच्या बाबतीत तर नऊ आरोपी होते, त्यातल्या आठ आरोपींना सजा झाली आणि स्वतः जजनी सांगितलं की savarkar त्याच्यामध्ये दोषी नाही, त्यांच्याबद्दल कुठलाही पुरावा नाही. आता congressच्या संपूर्ण स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये एकाही congressच्या पुढाऱ्याला काळं पाणी, अंदमान अशा सजा झाल्या नाहीत. पण savarkarांनाच का? भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांनाच फाशी का? रामप्रसाद बिस्मिलला फाशी का? मदनलाल धिंगरांनाच फाशी का? तर हे क्रांतिकारक होते म्हणून. आणि स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीत ते फर्ग्युसनला शिकत असतानाच त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला म्हणून त्यांना फर्ग्युसन महाविद्यालयातून काढलं. पुढे ते कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी लंडनला गेले. लंडनला गेल्यानंतर तिथं त्यांनी ताबडतोब फ्री इंडिया सोसायटी स्थापन केली आणि प्रत्येक रविवारी ते तरुण मुलांना बोलवायचे, क्रांतीबद्दल चर्चा करायचे. एकोणीसशे सातला अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याचा पन्नासवा वर्धापन दिन म्हणून त्यांनी साजरा केला आणि त्यांनी सुरुवातीला सांगितलं की अठराशे सत्तावन्नचा लढा हा भारताचा पहिला स्वातंत्र्य युद्ध आहे बाबा, भारतातल्या पहिला स्वातंत्र्य संग्राम म्हणून. म्हणजे अशा पद्धतीनं सातत्यानं काम करणारी ही माणसं आणि याच लोकांना जाणीवपूर्वक देशातल्या तत्कालीन शासनानं, प्रशासनानं जाणीवपूर्वक लपवले, त्यांचे कार्य लोकांच्या पुढे येऊ दिलं नाही. आता स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीमध्ये भारतातल्या जनतेला सांगण्यासारखं म्हणजे नवीन काही नाही. ते हिंदू धर्माचे पुरस्कर्ते होते, पण त्यांच्या दृष्टीनं हिंदू धर्म ही जीवन पद्धती होती. ते असं माझ्या धर्माला काही प्रेषित आहे वगैरे त्यांना माहीत होतं की ही जीवन पद्धती आहे. त्यांना एकदा विचारण्यात आलं की तुमचं अंतिम ध्येय काय? तर स्वातंत्र्यवीर म्हणाले की मला जर कोणी माझी जात विचारली तर माझी जात ही मनुष्य आहे. मला जर कोणी माझा धर्म विचारला तर माझा धर्म माणुसकी आहे. आणि माझा देश विचारला तर मी पृथ्वी सांगेन. पण हे सगळं माझं अंतिम ध्येय आहे आणि हे अंतिम ध्येय सिद्ध करण्यासाठी हिंदुस्थानवर प्रेम करणाऱ्या सगळ्या राष्ट्रीय शक्तींना मला एकत्र करून त्या दृष्टीनं प्रयत्न करावे लागतील. माझी ही वैश्विक कल्पना आहे. आता बघा, सत्तावीस वर्ष जेलमध्ये जे दक्षिण आफ्रिकेचे नेते होते नेल्सन मंडेला, मोठा माणूस होता, काळ्या लोकांसाठी कृष्णवर्णीयासाठी त्यांनी काम केलं. त्यांना भारतात बोलावून भारतरत्न दिला हो. पण भारतीयासाठी सत्तावीस वर्ष जे जेलमध्ये होते त्यातले नऊ वर्ष दहा महिने काळे पाणी, काळं पाणी म्हणजे अंदमान, गाड्याच्या बैलासारखं काम करायचं, तेल काढायचं, कोलू, तर अतिशय वाईट त्रास भोगणाऱ्या सत्तावीस वर्ष जेलमध्ये असणाऱ्या इतकं कुणीही एकमेव क्रांतिकारक आहेत इतके वर्ष स्वातंत्र्यासाठी जेलमध्ये राहिलेले, दुसरा कुणीही पुढारी अगदी म्हणजे महात्मा गांधीपासून नेहरूपर्यंत कुणाचंही नाव घेतलं पंडित नेहरूपर्यंत तर कोणीही सत्तावीस वर्ष जेलमध्ये नव्हते. त्यांना मात्र भारतरत्न दिला नाही. आता स्वातंत्र्यानंतर सुद्धा गांधी हत्येच्या नियमा गांधी हत्येच्या निमित्तानं त्यांना काही काळ बराकीमध्ये राहावं लागलं. पाकिस्तानचे पंतप्रधान एकदा आल्यानंतर त्यांना खास सात दिवस जेलमध्ये ठेवलं. का तर म्हणले पाकिस्तानचे पंतप्रधान येणार आहेत आणि ते निषेध वगैरे करू नये म्हणून. म्हणजे ह्या आता एकोणीसशे नऊला भारताचा पहिला स्वतंत्रता संग्राम असं त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकावर इंग्रजांनी बंदी आणली. पाच वर्ष ते जवळपास लंडनमध्ये राहिले आणि तिथं क्रांतिकारकांच्या बैठका घेणं, म्हणजे अगदी मदनलाल धिंगरांनी जेव्हा कर्जन वायलीवर गोळीबार केला तेव्हाही सावरकरांच्यावर शंका घेण्यात आली. तिथून ते एकोणीसशे दहाला पॅरिसमध्ये त्या जेलमधली उडी, समुद्रामध्ये उडी मारलेली जगप्रसिद्ध उडी, आणि तिथून त्यांना पकडलं, पुन्हा अंदमानमध्ये त्यांना ठेवलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे.
सावरकरांच्या एकूण चार दया याचिका होत्या, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे तेरा, एकोणीसशे सतरा आणि एकोणीसशे एकोणीस. आणि त्या दया याचिकेमध्ये सावरकरांनी काय म्हणलं हे राहुल गांधींनी फार जाहीर सांगितलेलं आहे. राहुल गांधींनीच ते सावरकरांचं पत्र घेऊन ते वाचून दाखवलं एकदा जाहीर की your most obedient servant असं लिहिलेलं आहे. हे savarkar इंग्रजाचे नोकर करत होते का, इच्छुक होते का, your most obedient असं लिहिलेलं आहे. मग ही एक पत्र लिहिण्याची पद्धत होती. महात्मा गांधींनी बावीस जून एकोणीसशे वीसला viceroy governor general Lord Chelmsford नावाचे त्या काळात त्यांना एक लेटर लिहिलं आणि त्याच्या शेवटी काय लिहिलं होतं, I have the honour to remain your excellency obedient servant. मग काय महात्मा गांधी काय नोकर होते इंग्रजाचे? ती एक पद्धत होती पत्र लिहिण्याची. आपण तुमचा आज्ञाधारक, आपला विश्वासू वगैरे असे पत्र आपण लिहितो. सावरकरांच्या जेलमध्ये असणाऱ्या काळात सावरकरांचा परिवार जेव्हा महात्माजींना भेटला आणि त्यांनी सल्ला मागितला की काहीतरी तुमचा सल्ला द्या, तेव्हा सावरकरांनी नारायण savarkar म्हणून जे सावरकरांचे एक बंधू त्यांना चिठ्ठी लिहिली आणि त्याच्यात असं लिहिलं की तुम्ही एक याचिका करा. म्हणजे सावरकरच माफीवीर, आपण ही चर्चा करतो याचिका केली वगैरे, महात्माजींचा सल्ला होता की तुम्ही एक याचिका करा आणि त्याच्यामध्ये सूट मागा. सव्वीस मे एकोणीसशे वीसला यंग इंडियामध्ये एक लेख महात्माजींनी लिहिला होता. त्याचं हिडिंगच होतं टायटल savarkar बंधू. आणि त्या हेडिंगमध्ये, त्या लेखामध्ये महात्मा गांधींनी लिहिलं होतं की भारत सरकार आणि प्रांतीय सरकार यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, कारण की त्यांनी बऱ्याच राजकीय कैद्यांना माफी दिली आहे. पण अजूनही हिंसेचे कसलेही आरोप सिद्ध न झालेल्या savarkar बंधूंना मात्र अजून माफी दिली नाही. महात्मा गांधींचा लेख आहे तो. आणि रामप्रसाद बिस्मिलांनी पण दया प्रार्थना पत्र सहा एप्रिलला त्यांना एकोणीसशे सत्तावीसला सजा झाली. सजा झाल्यानंतर त्यांनी अपील केलं सत्तावीस जुलै एकोणीसशे सत्तावीसला आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी असं दया याचिका, ती पद्धत होती क्रांतिकारकांची राजकीय. आता काँग्रेसचे जे नेते होते ते राजकीय कैदी आणि जे क्रांतिकारक होते त्यांना हिंसाचार केला म्हणून त्यांच्यावर गुन्हेगारी पद्धतीचे आरोप असायचे. जे राजकीय कैदी होते त्यांना पी ए असायचे, त्यांना जेवण घरचं असायचं, जमलंच तर त्यांना सिगारेट मिळायच्या, घरचं जेवण मिळायचं आणि असे अनेक सूट त्यांच्यासाठी तिथं नोकर असायचे, पाय दाबायला, मालिश करायला, म्हणजे अगदी बकरी बिकरीचं दूध पाहिजे असलं तर ते द्यायचं. तर हे सगळं क्रांतिकारकांच्या धोरणाचा भाग होता की आपण दया याचिका करायच्या, लवकर बाहेर यायचं आणि बाहेर येऊन पुन्हा त्या क्रांतीला कसं आपल्याला डेव्हलप करायचं.
आता महात्माजींनी एकदा यंग इंडियामध्ये एकोणीसशे एकवीसला एक लेख लिहिला होता, भडकाऊ भाषण लिहिलं आणि नंतर त्यांनी त्याच्याबद्दल माफी मागितली, यंग इंडियामध्येच माफी मागितली. तर नऊ वर्ष दहा महिने काळ्या पाण्याची सजा भोगणाऱ्या सावरकरासारखी सजा महात्मा गांधीपासून ते अगदी पंडित नेहरूपर्यंत आणि कुठल्याही काँग्रेसच्या माणसाला अशा पद्धतीनं सजा झाली नाही. एकदा तर एकोणीसशे तेवीसला पंडितजींना पंडित नेहरूंना अटक झाली आणि पंजाबमधल्या नाभा नावाच्या जेलमध्ये ठेवलं. तर ताबडतोब मोतीलालजींनी व्हाईसरॉयला संपर्क केला, चिठ्ठी लिहिली, लगे एक बॉन्ड दिला. आता बॉन्डमध्ये काय ते विचारायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एक प्रतिज्ञा दिली की आम्ही आता याच्यापुढे नाभामध्ये पाऊल ठेवणार नाही, कसलंही आंदोलन करणार नाही. आणि बारा दिवसात ते जेलच्या बाहेर आले. मग जर जेलमधून बारा दिवसात पंडितजी आले तर बॉन्ड काय दिला होता, शोध घ्यावा लागेल. म्हणून आता त्या काळातल्या सगळ्या क्रांतिकारकांचे माफीनामे बघावे लागतील, दया याचिका बघाव्या लागतील, काँग्रेसने किती दया याचिका दिल्या, काँग्रेसने कसं जेलमध्ये काय काय सवलती घेतल्या, मग याची सगळी चौकशी. आता हे बघा, अशा पद्धतीनं संपूर्ण सावरकरांच्या बाबतीत कुठलाही कार्यक्रम अठ्ठावीस मेला झाला नाही आणि त्यामुळं मी अतिशय उद्विग्न अवस्थेमध्ये महाराष्ट्र शासनाला म्हणतो की किमान महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत, देशाचं तर पुन्हा बघू, महाराष्ट्र शासनाने तरी सावरकरांच्या जयंतीनिमित्त सुट्टी द्यायला हरकत नाही, त्यांचा कार्यक्रम ऑफिसमध्ये करायला हरकत नाही. पार्लमेंटमध्ये तेल तैलचित्र लावण्यासाठी किती, त्यांचा एखादा पुतळा उभा करण्यासाठी किती संघर्ष करावा लागला. तर एकूण महाराष्ट्राच्या या सुपुत्रावर अन्याय झाला आहे. तो अन्याय आज मी सर्व तरुणांना आवाहन करत आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण सावरकरांचे जीवनचरित्र पाहावं, त्यांनी लिहिलेले गीतं पाहावे, त्यांनी लिहिलेलं काव्य तपासून बघावं, वाचावं आणि त्यांचा अभ्यास करावा आणि भारतातल्या या स्वातंत्र्यवीर, ज्यांचं नाव स्वातंत्र्यवीर म्हणून घेतलं जातं, त्यांना भविष्यात का होत नाही भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर दिला पाहिजे, एवढीच या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की सावरकरांची जयंती पुढच्या वर्षी तरी किमान पंचवीसची तर झाली, आता दोन हजार सव्वीसला जेव्हा जयंती होईल तेव्हा ती जयंती धुमधडाक्यात शासनाच्या वतीनं साजरी करावी अशी विनंती करतो. आणि aaplamann यूट्यूबमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करावं आणि जास्तीत जास्त शेअर करावं आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.